सप्टेंबर महिना संपत आलाय. दसरा दिवाळी तोंडावर आहे. अजूनही पावसानं उसंत घेतली नाहीये. सणासुदीच्या तोंडावर आलेल्या या संकटानं बळीराजा बेजार झालाय. नुकसानीचा आकडा रोज वाढतोय आणि सोबतच ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होतीये. पण ओला दुष्काळ म्हणजे नेमकं काय? सरकार ओला दुष्काळ कधी जाहीर करतं? त्यासाठी कोणते निकष असतात? सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस झालाय. काही भागात अतिवृष्टी झाल्यानं शेतीचं अतोनात नुकसान झालंय. तरारलेल्या पिकांनी कधीच मान टाकलीय. हिरव्यागार पिकांचा चिखल झालाय. शेतात साचलेलं पाणी शेतकऱ्यांच्या डोळ्यातून आसवांमधूनही वाहतंय. अतिवृष्टीमुळं आणि परतीच्या पावसामुळं राज्यातील शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. राज्य सरकारनं दिवाळीपूर्वी ओला दुष्काळ जाहीर करून मदत खात्यात जमा करावी अशी मागणी विरोधकांकडून केली जाते. पण हा ओला दुष्काळ म्हणजे काय ते आधी समजून घेऊया. आतापर्यंत तुम्ही दुष्काळ हा शब्द ऐकला असेल किंवा आपल्या वाडवडिलांनी दुष्काळाच्या झळाही सोसल्या असतील. जेन झीला समजेल अशा शब्दात सांगायचं झालं तर दुष्काळ म्हणजे माणसांना पिण्याचं पुरेसं पाणी मिळत नसेल तर होणारी पाणी टंचाई म्हणजे दुष्काळ. या उलट असतो तो ओला दुष्काळ. त्यावेळी काय होतं तर ठराविक वेळेत क्षमतेपेक्षा अधिक पाऊस होणं, शेतात पाणी दीर्घकाळ साचून राहणं आणि त्यामुळं शेती पिकं, शेतातली माती वाहून जाऊन होणारं नुकसान म्हणजे ओला दुष्काळ. याबद्दल सविस्तर सांगणार आहे, पण त्याआधी थोडं दुष्काळाबाबत जाणून घेऊया. नैसर्गिक परिस्थितीसोबतच मानवी हस्तक्षेपांमुळे दुष्काळाचं संकट ओढावतं. साधारणपणे दुष्काळ पडलाय असं म्हणतो त्यावेळी अत्यल्प पाऊस, उष्ण गरम हवामान आपल्या डोळ्यासमोर येतं. यामुळे शेतीत पेरलेलं बियाणं उगवून येत नाही, जमिनीतल्या पाण्याचा साठा संपून जातो आणि परिस्थिती इतकी गंभीर होते की पाण्यासाठी वणवण फिरूनही काहीच मिळत नाही. थोडक्यात पाण्याची मागणी आणि पुरवठा यांच्यात भयंकर मोठी तफावत असते, तेव्हा जो दुष्काळ पडतो त्याला दुष्काळ किंवा सुका दुष्काळ म्हणतात. या उलट अतिशय मोठ्या प्रमाणात साचलेलं पाणी जेव्हा नुकसान करतं त्याला ओला दुष्काळ म्हटलं जातं. दोन्हीला कारणीभूत हवामानातले बदल असतात. सुक्या दुष्काळात पाण्याची इतकी कमतरता असते की जमिनीला भेगा पडतात. पेरणी केलेल्या शेतात पाऊस नसल्यानं पिकं जळून जातात. या सुक्या दुष्काळाच्या विरुद्ध परिस्थिती म्हणजे अतिप्रमाणात झालेला पाऊस, ज्यामुळे शेतीचं इतकं नुकसान होतं की हातात काहीच पीक येत नाही. त्यामुळंच ओला दुष्काळ हा साधारणपणे ग्रामीण भागाशी संबंधित आहे. त्यामुळे शहरी भागात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत नाही. सध्या राज्यात ओल्या दुष्काळाची परिस्थिती ओढावली आहे. अतिवृष्टीमुळे अनेक भागात पिकं वाहून गेली आहेत. शेतातली माती एकतर वाहून जातीये किंवा तिचा चिखल झाल्यानं उरली सुरली पिकंही कुजून जात आहेत. जागोजागी पाणी साचलंय. लोकांचं स्थलांतर करण्याची वेळ काही भागात आली आहे. या परिस्थितीला साधारणपणे ओला दुष्काळ असं म्हणतात.
पण सरकारी भाषेत ओला दुष्काळ झालाय असं कधी म्हणता येतं? तर अगदी आकडेवारीनुसार सांगायचं झालं तर एकाच दिवशी 65 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस झाला असेल तर त्याला अतिवृष्टी म्हणतात. या अतिवृष्टीमुळं 33% अधिक पिकांचं नुकसान झालं तर तो भाग ओला दुष्काळग्रस्त भाग म्हणून जाहीर केला जाऊ शकतो. सध्याच्या सरकारी नियमांनुसार अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या भागांमध्ये कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टर काही हजार रुपयांच्या आसपास मदत केली जाते, तर बागायती शेतीसाठीही नुकसान भरपाई देण्याची तरतूद आहे. पण मग आता ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी सरकारकडून का मान्य होत नाहीये हा सवाल आहे. त्याचं उत्तर समजून घेण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी कोणते निकष गरजेचे असतात ते पाहूया. भारतात सामान्यतः सरकारच्या दुष्काळ व्यवस्थापन मार्गदर्शक तत्वांवर म्हणजे ड्राफ्ट मॅनेजमेंट मॅन्युअल आणि स्थानिक परिस्थितीवर आधारित असतात. ओला दुष्काळ जाहीर करणं ही फार गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, जिथं पाऊस सामान्य किंवा पुरेसा असतो, पण पाण्याच्या असमान वितरणामुळं किंवा खराब व्यवस्थापनामुळं पिकांना अतिजास्त प्रमाणात पाणी पुरवठा होतो आणि हाती आलेलं पीक गमवावं लागतं. अशा परिस्थितीला सामान्यपणे ओला दुष्काळ परिस्थिती म्हणतात. ओला दुष्काळ हा पारंपरिक कोरड्या दुष्काळापेक्षा म्हणजे ड्राय ड्राफ्टपेक्षा वेगळा असतो, कारण यात पाऊस पडतो पण त्याचा फायदा पिकांना होत नाही. भारतात कोणत्याही प्रकारचा दुष्काळ जाहीर करण्याचे अंतिम अधिकार हे राज्य सरकारकडे असतात आणि केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वांनुसार त्यावर निर्णय घेतला जातो. ओला दुष्काळ जाहीर करताना सामान्यप्रमाणे निकष जे विचारात घेतले जातात ते पाहूयात. ओला दुष्काळ म्हणजे वेट ड्राफ्ट जाहीर करण्याचे निकष कोणते आहेत ते आपण पाहतोय. पर्जन्यमान किंवा पावसाची आकडेवारी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पावसाचं प्रमाण सामान्य किंवा त्यापेक्षा जास्त असलं तरी त्याचं वितरण असमान असतं. उदाहरणार्थ, जर कमी कालावधीत खूप जास्त पाऊस पडला आणि नंतर दीर्घकाळ पाऊस गायब झाला तर पिकांना गरजेच्या वेळी पाणी मिळत नाही, किंवा दीर्घकाळ पाऊस न पडता ठराविक काळात भरपूर पाऊस पडला म्हणजे अतिवृष्टी झाली तरी पिकांचं नुकसान होतं. पिकांचं नुकसान हा महत्त्वाचा निकष असतो ज्यामुळे ओला दुष्काळ जाहीर केला जाऊ शकतो. पाण्याचं असमान वितरण झालं की पिकांचं नुकसान होतं, म्हणजे नद्यांना पूर आला किंवा साचलेल्या पाण्याचा निचरा झाला नाही की ते पाणी साचून राहतं आणि पिकं कुजतात, आणि हाच ओल्या दुष्काळाचा महत्त्वाचा निकष असतो. जमिनीतल्या ओलाव्याचं प्रमाण निश्चित मर्यादेपेक्षा अधिक असेल तर ओला दुष्काळ जाहीर केला जातो. याचं मूल्यांकन माती परीक्षण आणि सेन्सर्सद्वारे केलं जातं. ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी सरकारकडून स्थानिक हवामानाचा अभ्यास केला जातो, जसं की पावसाचा कालावधी, तीव्रता आणि वितरण. विशिष्ट भागातली शेती पद्धती, मातीचा प्रकार आणि पिकांचे प्रकार यांचाही विचार केला जातो. त्यानंतर मग सरकारी मूल्यांकन केलं जातं. म्हणजे काय, तर शेतीचं, घरांचं, जनावरांचं किती नुकसान झालंय. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या दुष्काळ व्यवस्थापन मार्गदर्शक तत्वांनुसार स्थानिक प्रशासन, कृषी विभाग आणि हवामान खात्याच्या अहवालांच्या आधारे ओला दुष्काळ जाहीर केला जाऊ शकतो.
सामान्यतः ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी पिकांच्या नुकसानीचं प्रमाण, पाण्याची पातळी आणि सामाजिक आर्थिक परिणाम यांचे सर्वसमावेशक विश्लेषण गरजेचं असतं. एकंदरीत या मुद्द्यांवर राज्य सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर केला जातो. आधी सांगितल्याप्रमाणे यंदा मराठवाड्यातल्या अनेक भागात धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांमध्येही अतिवृष्टी झाल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे इथं ओला दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होतीये. आता जर ओला दुष्काळ जाहीर केला तर त्याचे फायदे काय होऊ शकतात त्यावरही एक नजर टाकूया. ओला दुष्काळ जाहीर झाल्यावर शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळते. त्यात पीक विमा दिला जातो. 33% अधिक नुकसान झालं तर शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. पिकांची हानी झाली तर कर्जमाफी जाहीर होऊ शकते किंवा पीक कर्ज भरायला सरकारकडून मुदतवाढ मिळू शकते. घरं, जनावरं, विहिरी, शेततळी, पीक साठा यांचं नुकसान भरून काढण्यासाठी थेट अनुदानही मिळू शकतं. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामीण भागात रोजगाराची हमी वाढवली जाऊ शकते. या व्यतिरिक्त जनावरांसाठी चारा छावण्या, लोकांसाठी तात्पुरता निवारा तयार केला जाऊ शकतो. तसंच अन्नधान्याची मदत केली जाऊ शकते. आरोग्याचा प्रश्न गंभीर असेल तर आरोग्य शिबिरही सरकारकडून उभारली जाऊ शकतात. एकंदरीत ओला दुष्काळ जाहीर केला तर सरकारकडून अशी मदत पुरवली जाते आणि शेतकरी वर्गाला दिलासा देण्याचा प्रयत्न होतो. यंदा मराठवाड्यासह अनेक भागात ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट कर्जमाफी करावी आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी विरोधी पक्षांनीही केली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबरच खासदार शरद पवार, सुप्रिया सुळे यांनीही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केलेली आहे. सरकारकडून पंचनामे सुरू आहेत. स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पूरग्रस्त भागाचे दौरे करतायत. आता ओला दुष्काळ कधी जाहीर केला जातो हे पाहावं लागेल. पण मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानुसार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही निधी कमी पडू दिला जाणार नाही असं म्हटलंय. पण आता वेळ आली आहे ओला दुष्काळ जाहीर करण्याची. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.